Good morning विद्यार्थी मित्रांनो. आज आपण खूप सोपा घटक पाहणार आहोत. सोपा या अर्थाने की हा घटक तुम्ही अगदी के जी पासून करत आलात, म्हणजे बालवाडी अंगणवाडी पासून सगळे जे काही वर्ग आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हा घटक यातले स्पेलिंग्स माहिती आहेत. तुम्ही कोणत्याही इयत्तेत असाल तरी हा घटक उपयोगाला येतो. म्हणजे दुसरी, तिसरी, चौथी सर्वच इयत्तांना परीक्षेला यावर प्रश्न असतात. आज आपण पाहत आहोत name of colours, things, shape, vegetable, fruits and games. Name of colours म्हणजे काय? रंगांची नावं, things वस्तूंची नावं, shapes आकारांची, भाज्यांची आणि फळं आणि गेम्सची. ठीक आहे, याच्यामध्ये आधी नेम ऑफ colours बघू आपण. तर colours आपल्याला इथे साधारणपणे दहा रंगांची नावं आहेत, खाली आकार आहेत. आपण हे तुम्हाला माहिती आहे, सहज रिव्हिजन म्हणून समजून घ्या. दुसरी आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांनी मात्र बारकाईने लक्ष द्यायचे, कारण ह्याच्यामध्ये या कलर्सच्या स्पेलिंगमध्ये सुद्धा तुम्हाला स्पेलिंग मागे पुढे करून दिले जातात. ठीक आहे, मी पुढे सांगतोच ते. बघा, this is the blue colour. तुम्ही व्हिडिओ झूम करून बघू शकता. Blue, B L U E, blue. ठीक आहे, ब्लू म्हणजे काय? निळा रंग. ओके, मग आता तुम्हाला चित्र दाखवलं जाईल आणि खाली ऑप्शन मध्ये दिलेलं असेल फाइंड आउट the योग्य correct spelling of given colour. दिलेल्या चित्रासाठी की दिलेल्या रंगासाठी योग्य स्पेलिंग शोधा असं विचारलंय. ब्लू म्हणजे निळा. पुढे आहे ग्रीन. मग किंवा आता ग्रीन साठी वनस्पती दाखवली जाईल आणि विचारलं जाईल की याच्या which is the colour for this plant, झाडासाठी कोणता कलर असतो, कोणता रंग असतो. ओके, मग तिथे येईल ग्रीन, कारण प्लांट्स कसे असतात? ग्रीन. ओके, त्याच्यानंतर येलो. येलो हा कलर आहे, येलो मीन्स पिवळा. ओके, येलो, येलो म्हणजे पिवळा. मग आता याच्यामध्ये स्पेलिंग मध्ये काय होतं, मागे पुढे दिलेलं असतं, एखादं गाळून स्पेलिंग दिलेलं असतं. इथं एल दिलाच नाही आणि डब्ल्यू दिलाच तर तुम्हाला माहिती इथं एक एल, दोन एल, येलो. ओके, पुढचं रेड. रेडचा आपण आधी जर तुम्ही आधीचा घटक बघितला असेल तर त्याच्यामध्ये होमोफोन्स मध्ये पण होता. रेड म्हणजे लाल रंग, लाल रंग, आणि याच उच्चाराचा होमोफोन मध्ये आहे R E A D, read, read वाचणे. ठीक आहे, तो होमोफोन आपण बघितला होता, म्हणजे समान उच्चाराचे शब्द. नंतर आहे व्हायोलेट. व्हायोलेट स्पेलिंग बघा कसं आहे, V I O violet, violet म्हणजे काय? जांभळा रंग. कोणता रंग? जांभळा. आपण प्रॅक्टिस सेट मध्ये सुद्धा हे दिलेलं आहे, प्रॅक्टिस सेट पण तुम्हाला सापडेल, तुम्ही त्याचाही अभ्यास करा. व्हायोलेट म्हणजे जांभळा, स्पेलिंग लक्षात ठेवा, <clears throat> मागे पुढे करून दिलेलं असतं किंवा मोठ्या स्पेलिंग मधून छोटं स्पेलिंग सुद्धा काढायला लावतात. ओके, आता व्हायोलेट मधून एक स्पेलिंग तुम्हाला काढून दाखवतो.
याच्यामध्ये ऑइल नावाचं स्पेलिंग निघतं बघा, O oil, okay, O I L, आलं लक्षात? म्हणजे याच्यातनं हे तयार होणार स्पेलिंग आहे. त्याच्यानंतर L E T let, let हे स्पेलिंग सुद्धा त्याच्यातून तयार होतं. ठीक आहे, अशा प्रकारचे मूळ स्पेलिंग तुम्ही समजून घ्यायला शिका, तुम्हाला आणखी बऱ्याच गोष्टी कळतील. ऑरेंज, ऑरेंज म्हणजे काय? हा कलर कशाचा असतो? ऑरेंज हा संत्रीचा कलर असतो. ऑरेंज म्हणजे संत्री. मग आता इथं याचा जे शब्द सुरू होतो तो ओने होतो. ओने सुरू झाल्यामुळे हा ओ म्हणजे वॉवेल्स आहेत, आपल्याला ते पुढे बघायचे आहेत, स्वर वे स्वर, हा ओ हा स्वर असल्यामुळे ह्या ऑरेंजच्या स्पेलिंग आधी कधी पण अन लागतो. काय लागतो? अन ऑरेंज. ठीक आहे, अन ऑरेंज म्हणजे याचा उच्चार येतो अन ऑरेंज. पुढचं स्पेलिंग आपण पाहत आहोत white. White is a bright colour, म्हणजे तो एक चमकदार कलर आहे. व्हाईट म्हणजे पांढरा, व्हाईट म्हणजे काय? पांढरा. ठीक आहे, मग व्हाईट हा पांढरा रंग आहे, याचंही स्पेलिंग तुम्हाला दिलं जातं काढायला. त्याच्यानंतर आहे इंडिगो. इंडिगो म्हणजे निळसर असणारा वेगळा कलर आहे. इथं निळा वेगळा आणि इंडिगो वेगळा, बरोबर, तो कलर आहे. म्हणजे इंडिगो नावाने एक पेंटची कंपनी पण आहे, इंडिगो colours. हा ठीक आहे, इंडिगो कलर. आता ह्याला सुद्धा याचं स्पेलिंग आयने चालू होतं. हा जो आय आहे, ए ई I O U, हे सगळे स्वर आहेत. स्वर म्हणजे these R vowels. हे वॉवेल्स असल्यामुळे ह्या स्पेलिंगची सुरुवात आयने झाली. आयने झाल्यामुळे याच्या आधी अन इंडिगो म्हणतात. काय म्हणतात? अन इंडिगो. ठीक आहे, मग अन इंडिगो. त्याच्यानंतर पर्पल आहे पुढचं स्पेलिंग, पर्पल. पर्पल, पर्पल म्हणजे काय बघा, पर्पल म्हणजे जांभळा. हम्म ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं ब्लॅक, हा सुद्धा एक काळा कलर आहे. ब्लॅक म्हणजे काळा, रिच कलर आहे. हम्म पुढचं बघू आता आपण याच्यामध्ये दहा रंग बघितलेत, याचे स्पेलिंग बघितलेत. त्याच्यानंतर इथं आपल्याला नेम ऑफ shapes आहेत, म्हणजे त्याच आकारांमध्ये काय केलेलं आहे, वेगवेगळे रंग दिलेत. बघा इथं पहिला आकार आहे स्क्वेअर. काय आहे? स्क्वेअर. या स्पेलिंग मध्ये सुद्धा तुम्हाला परत अर्ध स्पेलिंग दिलेलं असतं, ब्लँक सोडलेलं असतं, त्याच्यासाठी मूळ स्पेलिंग लक्षात ठेवा. स्क्वेअर म्हणजे काय? स्क्वेअर म्हणजे चौरस, चौकोन, बरोबर आहे. चौकोनाला सुद्धा तो एक चौकोनाचाच प्रकार असतो चौरस, ज्याच्या चारही बाजू सारख्या आहेत. त्याच्यानंतर पुढचा आहे ट्रायअँगल. वेगवेगळ्या याच्यामध्ये आपल्याला गणितामध्ये हे घटक बघायचे भूमितीच्या. ट्रायंगल म्हणजे त्रिकोण, त्रिकोण. ओके, त्यानंतर circle, C I R C L E circle. Circle म्हणजे काय? वर्तुळ. म्हणजे काय? वर्तुळ. शब्द नीट बघा, वरतून एक रफार आहे, खालून एक उकार आहे. वर्तुळ, वर्तुळ याचा अर्थ काय होतो? गोल, बरोबर. मग अशा आकारांचे पण तुम्हाला दिलेले असतात की याच्यामध्ये या आकाराला जुळणारा शब्द बघा, चित्र बघा, बॉल असतो, बॉलला जुळणारा खाली शेप दिलेले असतात, त्यांचे सुद्धा प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. फाइंड आउट, आता हे रेक्टँगल आहे, रेक्टँगल म्हणजे आयत, म्हणजे याच्या दोन बाजू लांबट असतात आणि दोन लांबी त्याची मोठी असते, रुंदी छोटी असते. गणितावरती आपण याच्यात बरेच घटक केलेले आहेत, तुम्ही पाचवीच्या ह्याच्यात जरी गेलात तरी तुम्हाला याचे घटक सापडतील. रेक्टँगल, रेक्टँगल, रेक्टँगल म्हणजे काटकोनासारखा असतो, हा आयताचा प्रकार, आयत आहे यालाच. हम्म रेक्टँगल, रेक्ट म्हणजे नव्वद अंशाचा कोन असतो, इथं समजून घेण्याची काही गरज नाही त्याची, इथलं स्पेलिंग बघा फक्त रेक्टँगल. हम्म त्यानंतर काईट आहे, काईट म्हणजे काय? उडवताना तुम्ही पतंग, K I T, okay, kite म्हणजे पतंग. हा सुद्धा एक भौमितिक आकार आहे, भौमितिक आकार kite. Okay, name of shapes, आपण ते आकार पाहत आहोत. त्यानंतर ओव्हल, ओव्हल म्हणजे ओव्हल पूर्ण गोल नाही, हा गोल वेगळा आहे. ओव्हल म्हणजे थोडासा अंडाकृती, कसा अंडाकृती, अशा प्रकारचा शेप असतो ओव्हल. ओके, ओव्हल शेप आहे. पुढचं एग्स दिलेला आहे, त्याचा आणि याचा आकार बघा तशाच पद्धतीचं एग्स. मग eggs is oval in shape. Okay, eggs is oval in shape. पुढचा आहे हार्ट. हार्ट म्हणजे हृदय. प्रत्येक व्यक्तीचं हृदय किती असतं? आपण जर आपला अंगठा हात घेतला आणि मूठ बंद केली ना तर या मुठी एवढं आपलं हृदय असतं. किती असतं? एवढं. म्हणजे अंदाजे आता मी माझं मूठ बंद केली एवढं माझं हृदय असेल. ठीक आहे. आपलं हृदय निरोगी कधी असतं माहिती का? जेव्हा तुम्ही व्यायाम करता, त्याला जोर जोरात धडकण्याची सवय राहते, हळू धडकण्याची सवय राहते, तेव्हा ते निरोगी असतं. ज्याला थोडं पळाल्यानंतर दम लागतो त्याचं हृदय निरोगी नसतं. हम्म भरपूर पळालं तरी दम लागायला नको, थोडाफार लागला तर जायला हवा. ओके, हार्ट म्हणजे हृदय. ओके, याचा उच्चार आणि स्पेलिंग बघा, H E A R T, heart म्हणतात, हार्ट. ठीक आहे, पुढचं स्पेलिंग बघू. क्लाउड. क्लाउड म्हणजे ढग. क्लाउड म्हणजे काय? ढग. ढगांचा आकार वेगवेगळा असू शकतो. C L O U D, cloud. Cloud म्हणजे ढग.
आपण मुद्दाम ते स्पेलिंग लिहित आहोत आणि त्याच्यासाठी वेळ देत आहोत, कारण हे स्पेलिंग तुमच्या वाचनातून जायला हवं. C L O U D. तुम्ही व्हिडिओ बघताना वही सोबत ठेवा आणि पेन सोबत ठेवा. नवीन आलेले स्पेलिंग अवश्य लिहित चला. तसंच बघू नका एखादं गाणं पाहिल्यासारखं, कारण आपण अभ्यास करत आहोत. चांगल्या कामासाठी मोबाईल वापरायला शिका. पुढचं स्पेलिंग आहे स्टार. फक्त मोबाईलवर चुकीच्याच गोष्टी बघायच्या नसतात, गाणी, गप्पा गोष्टी, चांगल्या गोष्टी अभ्यासासाठी वापरता येतो. स्टार म्हणजे काय? चांदणी. स्टार म्हणजे काय? चांदणी. ओके, तारा. ठीक आहे. पुढचं स्पेलिंग आहे रेनबो. रेन म्हणजे काय? रेन म्हणजे पाऊस. हा रेन म्हणजे काय? पाऊस. बो, बघा हा पट्टा आलाय रेनबो म्हणजे काय? इंद्रधनुष्य. मराठीतून त्याला काय म्हणतात? इंद्रधनुष्य. ओके, सात रंगांचं असतं. आपण याच्यावरती ते रंग कसे ओळखतो? ता ना, हे शॉर्टकट मध्ये नाव लक्षात ठेवायचं असेल, ता ना पी ही नी पा आणि जा. ओके, ता ना पी ही नी पा जा. ठीक आहे, याच्यामध्ये रंग लपलेले आहेत. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा, जांभळा. तुम्ही याचे लिहू शकता. तांबडा, तांबडा, नारंगी, बघा इथं पट्ट्यात वरती तुम्हाला दिसतील, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा आणि शेवटी आहे जांभळा. मग त्याला म्हणताना सोप्यात कसं लक्षात ठेवायचं? ता ना पी ही नी पा जा. हे बघा इथं सगळे दिसतात. ओके, सात रंग असतात इंद्रधनुष्यामध्ये, एक दोन तीन चार पाच सहा सात. ओके, पुढचं बघू. क्रिसेंट मून. क्रिसेंट मून हा म्हणजे चंद्रकोरी सारखा दिसणारा चंद्र. ठीक आहे, पुढचं मँगो. मँगोचा कलर आणि आकार. मँगो म्हणजे काय? आंबा. त्याचा आकार वैशिष्ट्यपूर्ण असतो. इथं कैरी घेतलेली आहे, मग याला रॉ मँगो म्हणतात. काय म्हणतात? रॉ मँगो म्हणजे कच्ची कैरी, कच्चा आंबा. ठीक आहे, त्यांनी इथं त्याला मँगो दिलाय. पुढचं बघू फ्लावर. तुम्हाला माहिती आहे फ्लावर म्हणजे काय? फ्लावर म्हणजे फुलं. ठीक आहे, फुल. त्याच्यानंतर आहे पुढचा आकार L E A F, leaf, leaf. Okay, आणि शेवटी दिलेला आहे बटरफ्लाय. पुढचा आकार कोणता आहे? बटरफ्लाय. बटरफ्लाय म्हणजे काय हो? बटर म्हणजे काय? लोणी. आणि फ्लाय, मग लोणी उडतंय का? नाही. बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. बटरफ्लाय म्हणजे काय? फुलपाखरू. ठीक आहे, बघा हे आकार तुम्हाला माहित असतील, हा घटकही तुम्हाला माहित असेल. आता आपल्याला महत्वाचं त्याच्यावरचे प्रश्न बघायचे आहेत. What is, प्रश्न वाचायला शिका, झूम करा, झूम करून प्रश्न समजावून घ्या. बघा, What is, तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. What is the colour of ripe banana? Okay, म्हणजे रिप बनाना म्हणजे काय? पिकलेल्या केळाचा रंग कोणता असतो? हिरवा असतो ना, कच्च्या केळाचा रंग हिरवा असतो. ओके, म्हणजे पिकलेल्या केळाचा रंग कोणता असतो? रेड नसतो, लाल नसतो, हिरवा नसतो, व्हाईट नसतो, तो असतो येलो. मग येलोचं स्पेलिंग काय आहे? येल्लो. हे बघा, ए वाय ई आणि low L L L O W. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघू. Which of the given fruit is sour in taste? आता हा टेस्ट शब्द तिथं तो नाहीये, T E A S T असा शब्द आहे. ओके, टेस्ट. हम्म मग याच्यामध्ये काय झालं? चव, चव हा शब्द घ्यायचा होता. पुढीलपैकी आंबट चव असलेले फळ कोणते? कोकोनट नाही, ऍपल नाही, पीच नाही, ते कोणतं आहे? लेमन. लेमन म्हणजे काय? लेमन म्हणजे काय? लेमन म्हणजे लिंबू. कोणतं फळ आहे? लिंबू. ओके, पुढचा प्रश्न बघू. The colour of rose is, practice set आहे पंधरावा. कलर ऑफ रोज is तुम्हाला माहिती आहे गुलाबाचा रंग कोणता? कोणता रंग आहे? ब्लू असतो का गुलाब? नाही. ब्लॅक असतो का? नाही. पर्पल असतो का? नाही. पिंक. मूलतः आता सगळ्याच रंगांचे गुलाब आलेले आहेत कलम करून, पण हा जो कलर आहे ना पिंक, हा गुलाबी कलर, हा मात्र त्याचा मूळ, त्याच्यावरनच तो रंग आलाय, गुलाब, गुलाबी. ओके, पुढचं बघू दुसरा प्रश्न. Which is shape of kite? Which is the shape of kite? काईटचा आकार कसा? हा कोणता आहे? This is rectangle. हा कोणता आहे? This is triangle. This is square. मग काईटचा आकार कोणता आहे? पतंगाचा. पण तुम्हाला या प्रश्नाचा प्रश्नामधले शब्द समजायला हवेत. विच म्हटलं की कोणता, विच म्हटलं तर कोणता, कोणता रंग आहे. ओके, कोणता रंग आहे पतंगाचा. ठीक आहे, पुढचं बघू. बघा बरं, select the game related to the picture. मुलं कोणता गेम खेळतायत ते शोधा, कोणता गेम खेळतायत तो शोधा. आता ह्या प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही, पण यातलं सांगतो, क्रिकेट नाही, रनिंग नाही, मग तुम्ही आता दोन याच्यातले उत्तर शोधायचं आणि मला कमेंट्समध्ये टाकायचं. कशात टाकायचं? ओके, ह्या दोन आणि तीन मधलं जो पर्याय सापडेल ते तुम्ही बघायचं. आता हे मला माहिती होतं क्रिकेट नाहीये, रनिंग नाही, तुम्ही शोधा. <coughs> ओके, चौथा प्रश्न, हे सगळे स्पेलिंग चेक करा, गुगलला जा, कुणाला विचारा, नसलं तर गुगलवरनं चेक करून शोधा. चांगल्या कामासाठी फोन वापरायला शिका. Which is the shape of circle? खूप सोपा प्रश्न आहे. पुढीलपैकी वर्तुळाचा आकार कोणता? हा नाही, हा काईटचा आहे, हा ट्रायंगलचा आहे. मग this is the shape of circle, म्हणजे हा रंग आहे सर्कलचा. पर्याय क्रमांक दोन. ओके, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, पुढचं बघू.
Choose the proper name of fruits by given picture. हे काय आहे? This is banana. Apple नाही, लेमन नाही, ऑरेंज नाही, this is banana. कळले? स्पेलिंग बघा बनानाचं काय येतंय, B A N A N A. हे वैशिष्ट्यपूर्ण स्पेलिंग आहे. ह्याच्यात प्रत्येक अक्षरानंतर ए आहे, तो ए म्हणजे स्वर आहे, कान्याचं काम करतो तो. स्वर कशाचं काम करतो? काना मात्रा वेलांटीचं. पुढचं, which of the following is not colour. Not काय म्हटलंय? Not colour. Colour नाही. ब्लॅक तर कलर आहे, व्हाईट कलर आहे, येलो कलर आहे. नसलेला, नसलेला ऍपल. ऍपलला कलर आहे, ऍपलचा कलर वेगळा, पण ऍपल हा कलर आहे का? नाही. ऍपल हे फळ आहे, ऍपल ही मोबाईलची कंपनी आहे. ओके, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं ऍपल. ओके, सातवा, select the name of game in the given picture. ह्याच्यामध्ये सुद्धा मी हे नाव सांगणार नाही, दोन पर्याय वगळून देतो, तुम्ही त्याचं उत्तर सांगायचे. हॉपिंग लगोरी आहे का? नाही. त्याच्यानंतर थ्री लेग्स रेस आहे का? तीन पायाची? नाही. तीन पाय म्हणजे कसे? दोन मित्र जवळ आले, त्यांच्या दोघांचा एक पाय बांधला की मधला पाय दोन पायाचा एक पाय होतो, आणि शेवटचे इकडचे इकडचे दोन, मधला एक, तीन पायाची शर्यत. आता तुम्हाला इथं दोन पर्याय आहेत, लेमन अँड स्पून, हॉपिंग. दोन पैकी उत्तर काढायचंय, तिथं भरायचं, कमेंटमध्ये कळवायचं. ओके, घटक खूप सोपा होता. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. आणि याच्या पुढे जाऊन आपल्याला पुन्हा प्रश्न बघायचे. आता आपण नेम ऑफ colours हा घटक बघितला, आता थांबतोय. आपल्या मित्रांना सांगा, त्याच्यानंतर पुढचा घटक अवश्य बघा. ओके, चला, गुड डे, बाय.